आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो!
डॉक्टर जमीरुद्दीन मोहम्मद शहाबुद्दीन, त्याच्याच बरोबर खामगावचे असणारे उमेदवार देवराव भाऊराव हिवराळे, या दोघांची निशाणी, दोघांची निशाणी, दोघांची निशाणी. मंचकावर उपस्थित प्राध्यापक दयानंद कुंकर, अशोक सोनवणे, शरद वसतकर आणि उरलेलं सगळं ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि बालमित्रांनो, जाहीरनाम्याच्या संदर्भातला आणि उद्या आपण सप्ताहामध्ये सहभागी झालो तर आपण काय करणार याचा आराखडा आपण मांडला अशी असणारी परिस्थिती आहे. माझी आपल्या सगळ्यांना असणारी एक विनंती आहे आणि विशेष करून ओबीसीना असणारा विनंती आहे की ओबीसीचा असणारा आरक्षण धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. इलेक्शनच्या पंधरा दिवस अगोदर ए राजा खाली बस, मी सगळ्यांना सांगतो, ए खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी, खाली बसा. ही सुद्धा मंडळी जी आहेत माझ्या डाव्या बाजूची जी आहेत त्यांनी सुद्धा खाली बसून घ्या, म्हणजे पाठीमागचे गोंधळ करणार नाही. आणि आता सगळ्यांनी शांततेने, कारण मी दहा मिनिटच बोलणार आहे.
ओबीसीचं आरक्षण हे पूर्णपणे धोक्यात आलंय हे आपण लक्षात घ्या. आणि तेव्हा तमाम ओबीसी बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा कोण देतंय, तर काँग्रेस पाठिंबा देते, काँग्रेसची आघाडी आहे ती पाठिंबा देते, एन सी पी पाठिंबा देते आणि दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जो आहे तोही जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला त्या ठिकाणी पाठिंबा देतोय. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की जो असं म्हणतोय
अ हात खाली ठेव, हातवारे नका करू, कॅमेरा देऊन राहिला ना.
की मराठ्यांना आरक्षण द्या, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला मिळता कामा नये, कारण का ते टिकणारं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. उद्याची विधानसभा झाली उद्याची विधानसभा झाली की जनगणनेचा, ओबीसीच्या जनगणनेचा ठराव महाराष्ट्र विधानसभेमध्ये येईल आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय की ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे स्थानिक स्वराज्यामध्ये आरक्षण देता येत नाही, तेच तत्व उद्या विधानसभेमध्ये घेतल्या जाईल. आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण का द्यायचा हा सवाल तिथे उठवला जाईल. आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ओबीसीला माझा असणारा आव्हान आहे, म्हणून ओबीसी समूहाला माझा असणारा आव्हान आहे की आपल्याला असणारा वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय आता राहिलेला नाही. किंवा इथला तेली, माळी, साळी, कोळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर या सगळ्यांना आव्हान आहे की वंचितच आपल्या बरोबर आहे. आणि उद्याचा वंचितचा उमेदवार म्हणजे मलकापूरमधले डॉक्टर डॉक्टर या ठिकाणी समीउद्दीन असेल किंवा खामगावमधले असणारे देवराव हिवराळे असतील, हे आपल्याला विधानसभेमध्ये भांडण्यासाठी पाठवायचं आहे, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मी इथल्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय, मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम समुदायाला आवाहन करतोय, इथल्या उलेमांना आवाहन करतोय, इथल्या मौलवींना आवाहन करतोय.
एनआरसीचा प्रश्न आला की काँग्रेसवाले तुमच्या बाजूने उभा राहत नाही, वंचित बहुजन आघाडी तुमच्या बाजूने उभी राहते. मॉब लिंचिंगचा प्रश्न झाला, मुस्लिम मॉब लिंचिंगचा प्रश्न झाला तर काँग्रेस तुमच्या बाजूने उभी राहत नाही, तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी राहते, हे लक्षात घ्या. मुसलमानांवरती अन्याय झाला तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी राहते, हे लक्षात घ्या. ते टिपू सुलतानचा प्रश्न असेल, टिपू सुलतानचा स्टेटस ठेवला तेव्हा अनेक विद्यार्थ्यांवरती आणि मुस्लिम तरुणांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस दाखल करण्यात आल्या. त्यावेळेस उभं कोण आलं तर वंचित बहुजन आघाडी आपल्या बाजूने उभी आली, हे लक्षात घ्या. औरंगजेबचं स्टेटस ज्यावेळेस ठेवलं आणि या खामगावमध्ये दंगल झाली आहे, हेही आपण लक्षात घ्या. औरंगजेबच्या स्टेटसवरनं शेगाव सारखं शांततेचं असणारं शहर आता दंगलग्रस्त होत आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रभर हिंदू मुसलमानाची दंगल होणार का असं वातावरण होतं. त्या वातावरणाला शांत करणारा दुसरा तिसरं कोणीच नाही तर वंचित बहुजन आघाडी आहे, हे आपण लक्षात घ्या. औरंगाबादला औरंगाबादला औरंगजेबाची जी कबर आहे त्या औरंगजेबाच्या कबरवरती वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी चादर चढवायला गेले. त्यांनी चादर चढवली आणि चादर चढवून तिथल्या धर्मवादी भारतीय जनता पक्षाच्या सरकारला चॅलेंज दिलं. धर्मवादी भारतीय जनता पक्षाच्या सरकारला चॅलेंज केलंय, आम्ही चादर चढवून आलेलो आहे, हिंमत असेल तर आमच्यावरती केसेस दाखल करून दाखवा. हिंमत असेल हिंमत असेल तर केसेस दाखल करून दाखवा, आम्ही कोर्टामध्ये लढायला तयार आहोत. टिपू सुलतान काय, शिवाजी महाराज काय किंवा औरंगजेब काय, या मातीमध्ये जन्मलेले आहेत आणि म्हणून ते या मातीचेच पुत्र आहेत, हे आपण लक्षात घ्या. एकमेकांच्या विरोधात लढले असतील त्यांच्या काळामध्ये ते लढले आहेत.
मी आज मुसलमानांना विचारतो आणि खामगाव आणि मलकापूर मधल्या मुसलमानांना मी विचारतो, आज काँग्रेस तिथे लढताना दिसते का? या दोन्ही मतदारसंघामध्ये, मलकापूरमध्ये आणि खामगावमध्ये, या दोन्ही मतदारसंघामध्ये आणि त्याच्याच बरोबर जळगाव जामोद हा मतदारसंघ जो आहे, या मतदारसंघामध्ये लढाई कोणाची असेल तर ती भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामध्ये आहे, हे आपण लक्षात घ्या.
इथून मागून जाय, मागून.
बुलढाण्यातली तीच परिस्थिती आहे, चिखलीतली तीच परिस्थिती आहे, मेहकर मधली तीच परिस्थिती आहे आणि सिंदखेड राजाची सुद्धा तीच परिस्थिती आहे, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मुसलमानांना विचारतो, तुम्ही नमाज पढायला जा, त्यावेळेस अल्लाकडून दुआ मागा. मी आपल्याला असताना विचारतो की निपूर शर्मा नावाची असणारी एक महिला मोहम्मद पैगंबराच्या विरोधात राजस्थानमध्ये तिच्या बाजूने बोलणाऱ्या माणसाचं तिथं मुंडकं छापल्या जातं अशी असणारी हा राग मुसलमानांमध्ये भरलेला मान्य आहे मला. कुठल्याही देवाचं तोहीन केली, कुठल्याही देवाबद्दल वाईट वाटला तर त्या त्या समूहाला राग येणार हे बरोबर आहे. मी इथल्या मुसलमानांना विचार की तुम्ही आतापर्यंत काँग्रेस बरोबर राहिलेला आहात आणि आम्हाला आत्ताही दिसतंय की काँग्रेसचा उमेदवार पडत असताना सुद्धा मुस्लिम समाज म्हणतो, अरे नहीं यार कांग्रेस बस्ती की ये, हम लोग कांग्रेस के साथ जाना चाहते हैं. मी आपल्याला असताना विचारतो की तुम्हाला तुम्हाला निपूर शर्मा सारखी महिला किंवा तिच्यासारखे अनेक जण या अल्लाबद्दल वाईट लिहितात आणि पोलीस काहीच कारवाई करू शकत नाही, याचं कारण ते म्हणतात कायदा नाही.
हो, घेतो घेतो. मला पहिली तहान लागली.
इथल्या एकूण एक मुसलमानाला माहित, इथल्या एकूण एक मौलवीला माहित इथल्या एकूण एक काजीला माहिती, इथल्या एकूण एक उलेमाला माहिती आहे की मागच्या विधान परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीने कपिल पाटील यांना निवडून आलं होतं, आणलं होतं, त्यांच्या त्यांच्या मार्फत मोहम्मद पैगंबराचं बिल हे विधानसभेमध्ये सादर करण्यात आलेलं आहे. हे सादर करण्यात आलेलं आहे. काँग्रेसवाले मंजूर करू शकत, काँग्रेसवाले मंजूर करू शकत नाही. राष्ट्रवादीवाले तुमच्या बाजूने उभेच राहणार नाही, तशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणालो होतो, या महाराष्ट्रामध्ये बत्तीस जागा अशा आहेत, बत्तीस जागा अशा आहेत की ज्या बत्तीस जागेवरती एका बाजूला एकनाथ शिंदे शिवसेना यांचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे शिवसेना यांचे असणारे उमेदवार आहे, एकमेकांच्या विरोधात. तिसरा उमेदवार तिथे असणारा पर्यायी उमेदवार जो आहे तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. इथल्या मौलवींना आवाहन करतो, इथल्या काजींना आवाहन करतो, इथल्या उलेमांना आवाहन करतोय, मोहम्मद पैगंबराबद्दल जे असणारं वाईट लिहिलं जातं ते थांबलं पाहिजे की नाही याचा पहिल्यांदा निर्णय. जो अशा अपशब्द वापरला जातो तो थांबला पाहिजे की नाही याच्या पहिल्यांदा असणारा निर्णय करा. माझं आव्हान आहे, मलकापूरचा उमेदवार डॉक्टर जमीर आणि खामगावचे असणारे उमेदवार देवराव हिवराळे हे दोघंही निवडून गेले तर मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. जेव्हा मुस्लिम समुदायाला माझं आव्हान आहे, तेव्हा मुस्लिम समुदायाला माझं आव्हान आहे की मोहम्मद पैगंबराबद्दल असणारं जे वाईट लिहिल्या जातात त्याच्यातून दंगली होतात, दंगली होतात, पोरं पकडल्या जातात, सगळ्याच होतात. हे थांबवायचं असेल तर कायदा होणं हा त्याच्यातला महत्वाचा आहे. त्या मोहम्मद पैगंबर बिलामध्ये आम्ही असणारा कायदा केलेला आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देव देवतांबद्दल कुणी हा शब्द काढला तर त्याला किमान सात वर्षाची सजा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ती सजा झाली तर त्या ठिकाणी हा शब्द लिहिण्याचं थांबणार आहे. माझं मुसलमानांना आव्हान आहे, तुम्हाला हा कायदा पाहिजे की नको?
मुस्लिम मुस्लिम समुदाय से मैं पूछना चाहता हूं कि आपको ऐसा कानून चाहिए या नहीं चाहिए, मियाँ चाहिए या नहीं चाहिए? वो आप आपके वो आप अपने बस्तियों में, अपने इलाकों में इसका प्रचार करो कि वंचित बहुजन आघाड़ी का सत्ता देना, इसका मतलब मोहम्मद पैगंबर का बिल मंजूर होना है। और इसलिए तमाम मुसलमान भाइयों से मेरी दरखास्त, तमाम मुस्लिम भाइयों से मेरी दरखास्त है, हम उठते बैठते अल्लाह का नाम लेते हैं, अल्लाह को दुआ देते हैं और अल्लाह की दुआ की वजह से ही आज हम लोग जिंदा है। मैं मान के चलता हूं, खून खौलता है जब अल्लाह के बारे में कोई अनाप शनाप बातें वहां पर करता है। आज एक मौका है, इलेक्शन एक मौका है कि जिस मौके का अगर हम लोग फायदा ले उठाए तो ये जो अनाप शनाप की बातें जो चलती है अल्लाह के बारे में, उनका रोकने का मौका है। और रोकने का मौका एक ही है कि गैस सिलेंडर को वोट देकर इन दोनों को जिताइए और विधानसभा में कानून बनाइए। इसी की उम्मीद को लेकर मैं आपसे रुकता हूँ। जय भीम, नमस्कार।